नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वंचित बहुजन आघाडी देखील वसमत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश भोसीकर यांची वसमतमध्ये कॉर्नर सभा झाली आहे. दादा, बैठकीचं रूपांतर मोठ्या सभेत झालेलं आहे. काय सांगाल, वंचितच्या किती तर जागा लढवणार आहात आणि काय विजयाची खात्री आहे का?
हे पहा, आज प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांची आणि सगळ्या उमेदवारांची आज इथं बैठक झालेली आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की वंचित बहुजन आघाडी इथल्या शोषित पीडित वंचितांचा पक्ष आहे. या वसमत मतदारसंघामध्ये विधानसभा असू द्या, नगर परिषद असू द्या की या सगळ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक असू द्या, एका विशिष्ट वर्गाचंच या ठिकाणी प्राबल्य आहे. इथल्या SC ST, इथल्या OBC आणि मग OBCमधल्या सगळ्या जाती तुम्ही घ्याल, मग तर त्या टीममध्ये लिंगायत असेल, धनगर असेल, माळी असेल, साळी असेल, इथला सगळा बौद्ध बांधव असेल, मातंग बांधव असेल, इथला मुस्लिम बांधव असेल, यांना कुठं सत्ता मिळाली आतापर्यंत? एक विशिष्ट वर्ग इथं सत्तेवर राज्य करतो आहे आणि याच्या बाहेर कोणालाही सत्ता मिळालेली नाही. म्हणून वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेतृत्व आहे की जे इथल्या शोषित पीडित, इथल्या मुस्लिम, OBC, SC ST लोकांना कुठंतरी प्रतिनिधित्व देतात. आत्तापर्यंत निवडून येण्याचं लांब राहिलो, आम्हाला तिकटच कोणी देत नाही, आम्हाला उभं पण मैदानात कुठे मैदानातसुद्धा येऊ देत नाही, पण आम्ही मैदानामध्ये आहोत, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष इथल्या शोषित पीडितांसाठी काढलेला आहे. म्हणून निश्चित ताकदीनिशी आम्ही या वसमत नगर परिषदेमध्ये आम्ही मजबूतीनं आम्ही उतरलेलो आहोत. अध्यक्षपदाच्या उमेदवारासह आमचे सगळे नगर परिषदेचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार हे ताकदीनिशी लढत आहेत आणि ते निश्चित विजयी होतील.
राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत, सत्ताधारी आमदार आहेत राजू नवघरे यांनी इथे कन्हैया बाहेती यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून लढता, कशी फाईट होईल? कारण भाजप देखील या ठिकाणी स्वतंत्र लढते आहे आणि महाविकास आघाडीने देखील अब्दुल हफीज यांना उमेदवारी दिली.
नवघरे यांनी चुलीवरचे त्यांच्या आईनं स्वयंपाक केलेले फोटो काढू काढू, भाकरी खाऊ खाऊ, चटणी दाखवू दाखवू मूर्ख बनून लोकांना निवडून आले. त्यांनी जे उमेदवार दिले त्याच्यावरून त्यांनी कुण्या वर्गाचे प्रतिनिधित्व आहेत कळतंय. बाहेतीला तिकीट देता तुम्ही आणि स्वतःला कुणब्याचे आणि गरिबाचे शेतकऱ्याचे नेते म्हणून तुम्ही फोटो काढून दाखवता की मी चुलीवरचं भाकरीवरचं खातो म्हणून विधानसभेला मूर्ख बनून तुम्ही निवडून आलात. बाहेतीला तिकीट देता. वसमतमध्ये बाहेती कोण आहेत? इथले प्रस्थापित व्यापाऱ्यातले श्रीमंत लोक आहेत की तुम्ही इथल्या सर्व सगळी सत्ता ही श्रीमंतांच्या हातात देता. ते कोणते ते आमदार, माजी आमदार, काय त्यांचं नाव? दांडेगावकर, बाहेती या लोकांनी इथे येऊन राज्य करायचं या वसमतवर. आम्ही बहुजनांनी इथं, आम्ही इथले मूळ निवासी, इथले बहुजन लोक इथं आम्ही राहतो, OBC SC ST सगळे मुस्लिम लोक, आणि बाहेती कुठले तरी राजस्थानी गुजराती लोकांनी येऊन आमच्या बोकांडी इथं सत्ता करायची. नवघरे, तुम्ही स्वतःला कुणब्याचं लेकरू म्हणून सांगून इथल्या लोकांना मूर्ख बनवले. तुम्ही सुद्धा त्याच बाहेती आणि ते कोणते ते काय नाव परत मुंदडा, मला नाव येत नाही बार बार ह्या लोकांचे, पण हे मुंदडा बाहेती या लोकांचेच तुम्ही गुलाम ठरलात. तुम्ही त्यांचेच चापलूस आहात हे सिद्ध झाले. त्यामुळे नवघरे हे आपले प्रतिनिधी नाहीत. इथल्या माहिती मुंदडा आणि या लोकांचेच ते चापलूस आहेत हे सिद्ध झालेले आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे की इथल्या बहुजनांना, इथल्या भूमिपुत्रांना तिकीटं दिलेत आणि ते ताकदीनिशी आम्ही लढत आहोत.
ज्या प्रकारे हिंगोली शहरातलं राजकारण आमदार तानाजी मुटकुळे आणि शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, हिंगोलीमध्ये वंचितचा उमेदवार आहे का आणि कशा पद्धतीनं बघता, कारण खालच्या स्तरावरची भाषा वापरली जाते.
हे पहा, स्तर हा प्रकार काहीच नाही. बांगर असू द्या, मुटकुळे असू द्या, या लोकांना राजकारणाची परिभाषा तरी माहीत आहे का? 50 खोक्याच्या गोष्टी करणारी ही लोकं. इथं त्यांनी सांगितलं होतं, बांगरांनी इथंच या वसमतमध्ये भाषण करून सांगितलं होतं की ते उद्धव ठाकरेच्या विरोधात जाणाऱ्या लोकांच्या म्हणजे सोयरिकीसुद्धा करू नका. हां, आणि तुम्ही लगेच 5 मिनिटामध्ये पलटी मारता, दुसऱ्या दिवशी जाऊन तिथं पुन्हा त्या शिंदेला लोटांगण घालता. तुमची लायकी काय? मटके आणि याच्यावर लढणारी ही सगळी म्हणजे सगळे अवैध धंदे करणारे हे लीडर आहेत. यांना जनतेचं गोष्ट कशी काय म्हणतात, यांची लायकी आहे का विधानसभेत जाऊन बोलायची? यांना या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, लोकशाही दिली, संसदेमध्ये निवडून जाण्याचा अधिकार दिला, पण असली बांडगुळं विधानसभेमध्ये आणि लोकसभेत जर निवडून जात असतील तर ते किती मोठे या लोकशाहीची आणि संविधानाची किती मोठी थट्टा आहे. म्हणून अशा लोकांना निवडून येण्यास सोडा, पण हे निवडणुकीच्या मैदानात राहतात आणि त्यांना लोक निवडून देतात, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काही नाही.
महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे अब्दुल हफीज हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तिकडून भाजपाचे माजी नगराध्यक्ष, दोघं पण माजी नगराध्यक्षच आहेत. वसमतमधल्या नगरपालिकेच्या जमिनी हडपल्या जातात, अतिक्रमणं होतात, भूखंड विकले जातात, स्वतःचे घरं भरले जातात, कसं बघता?
मी तुम्हाला आता नांदेड बाजूलाच आहे 20 किलोमीटरवर, तुम्हाला नांदेडला यायचं निमंत्रण देतो. तुम्ही भाजपमध्ये कोण आहे आणि काँग्रेसमध्ये कोण आहे आणि राष्ट्रवादीमध्ये कोण आहे ते तुम्ही मला सिद्ध करून द्यायचं संध्याकाळपर्यंत. सकाळपासून तुम्ही पत्रकारिता तुमचा कॅमेरा घेऊन निघायचं आणि कोण कोण कोण्या टीममध्ये आहे हे जर तुम्ही मला सांगू शकलात तर मी निश्चित तुम्हाला मी सांगतो, याचं मी तुम्हाला उत्तर देतो. इथं भाजप आणि काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळे एकाच टीममध्ये आहेत, एकाच ताटात खातात, हे सगळे एकत्र आहेत.
एका ताटात खातात सगळे.
तुम्हाला हिंगोलीचे तुमचे खासदार आष्टीकर जे आहेत ते इथं पलीकडं नांदेडमध्ये काँग्रेस अशोक चव्हाणांना मदत करतात, इकडे वानखेडे तिकडं मार्केट कमिटी आणि सगळ्या ह्या सगळ्या निवडणुकामध्ये अशोक चव्हाणांना साथ देतात. हेमंत पाटील रोज संध्याकाळी जाऊन अशोक चव्हाणांचे पाया पडतात. ही सगळी लोकं कोण आहेत जरा तुम्ही जाऊन तपासा नांदेडमध्ये. ते नांदेडचे लोकं येऊन इथं हिंगोलीवर राज्य करतात, पण वास्तवामध्ये ते नांदेडचे कोणाचे एजंट आहेत हे जरा जाऊन तपासा तुम्ही, की ही सगळी एका टीममध्ये लोकं आहेत. तुम्ही नांदेड आता तर फ्लाईट सुरू झाली, पण नांदेडहून पूर्वी ट्रेनमध्ये जाताना एकाच डब्यामध्ये हे सगळे लोक एकाच डब्यामध्ये खाऊन तिथं जातात. हे तुम्ही जरा वास्तव समजून, मी पत्रकारांना निमंत्रण देतो नांदेडमध्ये की हे सगळे लोक वेगवेगळ्या टीममध्ये आहेत काही चेक करा.
उबाठाची लोकं ही अशोक चव्हाणांचे एजंट आहेत, या ठिकाणचे काँग्रेसचे लोकं ही अशोक चव्हाणांचे एजंट आहेत, राष्ट्रवादीचे लोकं अशोक चव्हाणांचे एजंट आहेत आणि अशोक चव्हाण भाजपचा एजंट आहे का काँग्रेसचा एजंट आहे ते तुम्ही जाऊन चेक करा. म्हणून ही सगळी एका टीममध्ये आहेत. वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या सगळ्या टीमला, या सर्व एकत्र बसणाऱ्या लोकांना चेकमेट केलेला आहे आणि आमच्यासारखे सगळी चळवळीतले लोकं हे वंचित बहुजन आघाडीमध्ये घेतलेले आहेत. म्हणून आम्हाला काय, आमचं उद्या काय होणार आहे माहिती नाही, पण आम्ही इथल्या लोकशाही वाचवण्यासाठी आणि इथल्या सर्वसामान्यांचं प्रतिनिधी म्हणून आम्ही लढत आहोत, एवढं आम्हाला माहीत आहे.
भाजपाचे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षपदाच्या उतरवले, सुषमा बोड्डेवार म्हणून आहेत. भाजपाने एकाच घरात नगराध्यक्षपदासह 5 उमेदवारी दिली आहेत वसमतला.
तुम्ही इथं काय सांगताय की मी तुम्हाला नांदेडचं उदाहरण दिलं. नांदेड लोकसभेला भाजपाचे उमेदवार होते संतू खांबर्डे माझ्या विरोधामध्ये आणि त्यांचे सख्खे भाऊ हे काँग्रेसचे उमेदवार होते. एकाच घरामध्ये एकाच गाडीमध्ये 2 पॉम्पलेटचे गट्टे टाकून त्यांची फॅमिली फिरत होती. एक वरी काँग्रेसला द्या, भाजपला द्या आणि एक खाली काँग्रेसला द्या. म्हणजे हा सगळी राजकारणाची आणि इथल्या सगळ्या लोकशाहीची विटंबना ह्या लोकांनी केलेली आहे. म्हणून घरातल्या गोष्टी काय तुम्ही जे सांगताय ती उदाहरणं फार अशी खूप उदाहरणं मी देऊ शकतो नांदेडमध्ये किंवा अन्य हिंगोलीमध्ये, महाराष्ट्रात, देशात देऊ शकतो. त्यामुळे हे सगळं आपल्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो की हे सगळं राजकारण आपण समजून घ्यावं आणि वंचित बहुजन आघाडी जिथं OBC, SC, ST, मुस्लिम आणि सगळ्या इथल्या वंचितांना न्याय देण्याची ताकद असणारा एकमेव पक्ष आहे, म्हणून आपण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे राहावं असं आपल्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो.
नांदेडमध्ये वंचितची काँग्रेससोबत युती झाली होती, तुटली आहे, काय सत्य आहे?
तुटली म्हणजे काय, ते पूर्ण तोडलेलीच आहे. नांदेड नगर परिषद, नांदेड नगर परिषदच्या जवळपास 13 नगर परिषद निवडणूक आहेत, 275 उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे.
कारण काय थोडं?
275पैकी त्यांनी फक्त 3 जागे आम्हाला, 3 ते 4 जागे आम्हाला जागा सोडल्या. आम्हाला सांगितलं की 50% युती आहे आणि म्हणून आम्हाला गोलगोल घुमवलं. खरं तर मी इथल्या आंबेडकरी जनतेला मी हे उदाहरण आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रत्येकजण उठलं की बाळासाहेबांना त्या ठिकाणी सल्ला द्यायला पुढे येतात की काँग्रेससोबत युती झाली पाहिजे, आपली मतं विभागली तर भाजप येईल. ही जी लोकं सांगणारी बुद्धिजीवी लोकं आहेत, स्वतःला फार बुद्धिमान म्हणणारे ही जी काही बुद्धिवादी लोकं आहेत, यांना मी नांदेडचं उदाहरण डेमो म्हणून देतो की या नांदेडमध्ये की 50-50% जागा देतो म्हणून त्या ठिकाणचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण आणि अन्य सगळ्या लोकांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपले सगळ्या प्रेसवरती मीडियावर दिसलं आणि वास्तवात काय केलं, 275 जागापैकी फक्त 4 जागा दिल्या, म्हणजे 1% पण होत नाही ते. म्हणजे एवढा मोठा धोका काँग्रेसनं सोबत घेऊन त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे अहो भाजप तर आमचा उघड शत्रू आहे, आम्ही त्यांच्याशी उघडपणे लढतो, पण काँग्रेस हा आमच्या पाठीमागं खंजीर खूप असणारा, बिभीषणाची भूमिका घेणारा पक्ष आहे. म्हणून इथल्या आंबेडकर जनतेला मला सांगायचं आहे की तुम्ही बघा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सल्ला देणं सोपं आहे, पण हे किती नीच लोक आहेत, हे किती कपटी लोक आहेत, हे आमच्यासारख्या कार्यकर्ता. खरं तर मी सुद्धा सल्ला देणाऱ्यामध्ये होतो, की साहेब आपण युती केली पाहिजे, पण साहेबांनी ठीक आहे बघा म्हणले आणि आम्ही बघितलं की हे किती नीच लोक आहेत. आणि आम्हाला आज कळालं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काँग्रेससोबत का जात नाहीत, याचं कारण ही लोकं पार्टीमध्ये सोबत बसून खंजीर मारणारे लोक आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये यांच्यापासून आम्ही सावध राहू.
खरं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करणं हे सातत्यानं घडत आलेलं आहे. आज देखील भाजपाचे जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांनी एका पत्रकारावर मानहानीचा 1 कोटीचा दावा दाखल करणार असल्याची माहिती आहे.
पत्रकारांना मी आवाहन करतो, गोदी मीडिया सोडून द्या, तुम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आश्रयाखाली या. पत्रकारांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर कधी सांगणार किंवा वंचित बहुजन आघाडी कधी सांगणार नाही आम्ही की तुम्ही आमच्या बाजूनं बातम्या द्या. आम्ही एवढंच सांगणार की तुम्ही लोकशाहीवादी आणि संविधानानं काम करा, पण तुमच्या संविधानिक हक्कावर जर कोणी गदा घालत असेल तर आम्ही तुमच्या मागे संरक्षण देऊ. म्हणून मला इथल्या पत्रकारांना जे काही चांगले प्रामाणिक काम करतायत त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करा. आम्ही म्हणणार नाहीत की आम्ही तुम्हाला गोदी मीडियाप्रमाणे आमच्या बातम्या द्या म्हणणार नाहीत. आम्ही तुम्हाला एवढंच सांगू, तुम्ही तुमचं प्रामाणिक काम करा, आम्ही तुमच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहू. आणि कोण्याही पत्रकाराला लोकशाही मार्गाने काम करणाऱ्या, भले तो वंचित बहुजन आघाडीचा विरोधक असेल, आम्ही पूर्णपणे त्यांना संरक्षण देण्यासाठी खंबीर आहोत. कोण्याही पत्रकाराच्या केसाला हात लावून दाखवावा, वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे त्यांच्या मागं आहे आणि भल्या भल्यांना आम्ही त्या ठिकाणी खेटण्यासाठी आमची तयारी आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत प्रभावती खंदारे ताई, त्या विजयी होताल का आता येणाऱ्या निवडणुकीत?
100% विजय होणार. तुम्हाला माहिती आहे लोकसभेला आम्हाला जवळपास 40,000च्या जवळपास मतदान आहे.
कोणत्या मुद्द्याच्या आधारे निवडणुकीला सामोरे जातात?
मुद्दे आपला सुस्पष्ट आहेत. इथले विकासाचे मुद्दे आहेत, इथले भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत, इथल्या वसमत शहरातल्या व्यापाऱ्यांचे मुद्दे आहेत. इथला सगळं जे काही एवढं मोठा व्यापार केंद्र असताना या ठिकाणी इथली दहशतीच्या विरोधामध्ये इथल्या व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड मोठी दहशत आहे. हे सगळं मोडून काढण्याचं काम वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि इथले नगरसेवक पदाचे उमेदवार हे ताकदीनिशी करतील आणि इथल्या जनतेला विकासाच्या दिशेने घेऊन जातील, इथल्या जनतेला भयमुक्त वातावरण देतील आणि निश्चित वसमतचं प्रगती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आल्यास तुम्हाला दिसेल.
काय वाटतं ताई, कोणत्या मुद्द्याच्या आधारे आता ह्या नगरपालिका निवडणुकीत सामोरे जातात? नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात तुम्ही, राष्ट्रवादी आहे, सोबत भाजपा आहे, महाविकास आघाडीचे अब्दुल हफीज आहेत, मातब्बर नेते आहेत, कसं सामोरे जाणार आहात?
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना आम्ही सामोरे या पद्धतीनं जाणार आहोत की अविनाशदादांनी जे सांगितले की प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही लढण्यासाठी आम्ही खंबीर आहोत, विस्थापित आहोत. कारण हे जे पक्ष आहेत आतापर्यंत यांनी वसमत शहरामध्ये काय केले हे सर्व जनतेला माहीत आहे. आणि आम्ही जे मुद्दे तुम्ही विचारताय की कोणते मुद्दे घेऊन पुढे जाणार आहोत, आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की KG to PG हे शिक्षण मोफत असलं पाहिजे.
आणि जी इथला गोरगरीब वंचित मायक्रो OBC असेल हा वर्ग सत्तेत गेला पाहिजे, याला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे, सामाजिक आरक्षण मिळालं पाहिजे आणि शैक्षणिक आरक्षण मिळालं पाहिजे. ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि ती भूमिका घेऊन आम्ही जनतेमध्ये उतरणार आहोत.
राष्ट्रवादीचा एक नारा खूप गाजतोय वसमतमध्ये, अपनी किस्मत चमकेगा बसमत, अपनी किस्मत अपना बसमत. कसं पाहता याच्याकडे?
मग एवढे दिवस काय केलं? एवढे दिवस हा नारा का नव्हता? आतापर्यंत यांनी जे निवडणुकीमध्ये गेल्या 50 वर्षापासून हे एक झालं की एक, एक झालं की निवडून येत आहेत. मग आजपर्यंत वसमतचा विकास यांनी केला नाही आणि निवडणूक आली नेमकी की यांना वसमतचा विकास देतोय, वसमतचा विकास दिसतोय. आणि वसमतची जी हाल आहे ती इतकी बेकार आहे की या पक्षांनी, इथल्या मागच्या पक्षांनी जे आहे कोरोनामध्ये आलेले बांबूचं टेंडर, कोरोनामध्ये आलेलं सौर ऊर्जेचं लाईटाचं टेंडर, जे आता ठिकठिकाणी असे सार्वजनिक ठिकाणी जे लाईट बसवले त्या माध्यमातूनही आपण पाहतो की किती या नगरपालिकेनं खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि म्हणून हे भ्रष्टाचार रोखण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे आणि तीही ताकदीनिशी.
असा देखील आरोप होतो की ज्यांच्याकडे टेंडर होतं, भाजपाचे जे उपाध्यक्ष आहेत, ते नगरसेवक देखील राहिलेले आहेत, त्यांनी अक्षरशः घंटागाडीमध्ये कचऱ्याची जी माती भरली आणि बिलं उचलून खाल्ली.
हे तर सर्रास चालूच आहे. घंटागाडी नुसती नावाला आहे, ते घंटा म्हणजे कधीच वाजत नाही. 4-4 महिने घंटागाडी कुठल्याच नगरामध्ये येत नाही, 4-4 महिने नाली साफ करायला लोक येत नाहीत. आज आपण पाहतो की प्रत्येक धरण हे 100% भरलेलं आहे, पण 100% धरण भरलेलं असतानाही आज वसमत शहराला 15 दिवसाला पाणी पुरवठा येतोय आणि ही इथली जी महिला आहे ती त्रस्त आहे पाण्याविना. म्हणून हे जे आहे ते आमची वंचित बहुजन आघाडीची सत्ता येऊ द्या, आम्ही नळाला दररोज पाणी आमचं असेल.
काय वाटतं, विजयाची खात्री आहे तुम्हाला?
अजिबात का नाही विजयाची खात्री, आम्ही ठामपणे निश्चितपणे विजय आमचा होणार आहे. कारण इथल्या ज्या महिला उभ्या आहेत, माझ्यासोबत ज्या महिला उभ्या आहेत त्यांचं स्वतंत्र असं खंबीर नेतृत्व एकाही महिलेचं नाही. प्रत्येक महिलेच्या पाठीमागं एक पुरुष आहे आणि वंचित बहुजन आघाडीची आमची जी ताकद आहे ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत.
एक शेवटचा प्रश्न, नगरपालिका निवडणूक आली की आरक्षण सुटतं, महिलांना जागा सुटतात आणि महिलांची नावं समोर येतात, पण पूर्ण 5 वर्ष कारभार हे त्यांच्या घरचेच करतात, माणसंच करतात, महिलांना समोर येऊ देत नाहीत. म्हणजे नेमकं काय चाललं आहे?
या देशामध्ये
आता देखील कॅमेरासमोर महिलांना येऊ देत नाहीत, स्वतःच बोलत आहेत.
या देशामध्ये जी मनुसंस्कृती आहे ती आजही कायम आहे. लोकशाहीच्या विरोधानं संविधानाच्या माध्यमातून इथली लोकशाही नाही.
म्हणजे तुम्ही ती पंचायत सिरीज बघितली का?
आज
पंचायत सिरीज
नाही, मी नाही बघितली ती, पण तरी मी महिलांच्या बाबतीत सांगू शकते, कारण कोणती सिरीज जरी नाही बघितली तरी मी महिलांमध्ये वावरते आणि महिलांमध्ये महिलांचं नेतृत्व खंबीरपणे करू शकते. आजही प्रत्येक महिलेला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार नाही. खूप मोजक्या महिला आहेत की त्या स्वतंत्रपणे जगू शकतात. म्हणून आजही मी तुम्ही जे प्रश्न विचारला आहे मला की महिलांच्या पाठीमागं नुसत्या महिला ह्या खुर्चीपुरत्या आहेत, काम मात्र इथला पुरुष वर्गच करते. म्हणून इथल्या वसमत शहरातल्या सर्व सुज्ञ नागरिकांना माझं म्हणजे आव्हान आहे की जी महिला स्वतंत्रपणे तुमचे महिलांचे प्रश्न सोडवेल अशा महिलेला तुम्ही या नगर परिषदेमध्ये निवडून द्या, नगराध्यक्षपदासाठी निवडून द्या, ही तुम्हाला मी आव्हान करते आणि विनंती करते.
नक्कीच आपण पाहू शकतो की वसमतमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश भोसीकर हे ज्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या प्रभावतीताई खंदारे यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये 3 डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या वसमत नगरपालिकेवर फडकेल का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat.